दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळांमधील महाराष्ट्र राज्यातील रोजंदारी वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचाऱ्यांचे बेमुदत आंदोलन. नाशिक येथे आदिवासी विकास भवन समोर जे आंदोलन चालू आहे, त्याला दिनांक 16 जुलै रोजी माजी आमदार जे.पी. गावित आणि सीआययू संघटनेचे नेते डॉक्टर डी.एल. कराड यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलक कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून तोडगा काढण्याचं आश्वासन दिले. दरम्यान, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आश्रमशाळातील रोजंदारी शिक्षकांना कायम करण्यास नकार दिला आहे. मात्र शाळेतील विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून बाह्य स्रोतांद्वारे शिक्षक पदे भरली जाणार असल्याचं विधान परिषदेत 15 जुलै रोजी स्पष्ट केले. या आंदोलनामुळे राज्य सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. एकीकडे आंदोलक मुंबईत नेत्यांची भेट घेऊन आपले मुद्दे मांडत आहेत, तर दुसरीकडे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी तात्पुरत्या शिक्षकांच्या भरतीचा निर्णय घेतला जात आहे. मात्र आंदोलक कर्मचारी आपल्या न्याय्य हक्कांसाठी ठाम आहेत. राज्य कामगार कर्मचारी संघटनेच्या नेत्या सुनंदा जरांडे. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी सुनील मालुसरे, नाशिक.
म्हणून एकाने प्रश्न सोडण्यासारखा नाही आहे. सगळ्यांचं त्याला पाठबळ लागणार आहे एवढं नक्कीच आहे. कारण मला इथे कौतुक आमच्या डॉक्टर साहेबांचं अशासाठी करायचं आहे, आम्ही सगळे लोक आहोत ना, आम्ही संघटित लोक आहोत, आम्ही एकत्रित लोक आहोत, आमच्यासाठी आम्ही काम करतो. आम्ही 19 लाख लोक आहोत, 17 लाख लोक आहोत आम्ही राज्य सरकारच्या. आम्ही संघटित लोक आहोत, पण डॉक्टर साहेब.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.